आर्थिक स्तर उंचावलेल्या कुटुंबियांनी रेशन धान्यातील हक्क सोडावा असं आवाहन तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी केलं. कागल तालुक्यातील बानगे इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आंबाबाई सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं कागल तालुक्यातील बानगे इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तहसीलदार अमरदीप वाकडे, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार आणि SS Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत पाणंद रस्ते खुले करण्याच्या मोहिमेला सुरुवात झाली. शेतीकडे जाण्यासाठी रस्ते असणं गरजेचं आहे. तक्रारींचं प्रमाण कमी असणारे रस्ते पहिल्या टप्प्यात खुले केले जातील असं तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी सांगितलं. दुसऱ्या टप्प्यात भूमी अभिलेख विभागाकडून मोजणी करून पोलीस बंदोबस्तात उर्वरित पाणंद रस्ते खुले केले जातील असं त्यांनी सांगितलं. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, विनायक पाटील, SS Patil, Sachin Kadam, Navnath Poddar यांनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शिवाजी पाटील यांच्यासह शेखर सावंत, अरविंद पाटील, सूरज नलवडे, सागर पाटील यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सामाजिक प्रतिष्ठान समाजसेवेचं काम करतीये. या संस्थेत 50 सदस्य आहेत. या सदस्यांकडून निधी संकलित केला जातो. गरजू गरीब कुटुंबाच्या उदरनिर्वाहाबरोबरच वयोवृद्धांना औषधं आणि गरीब कुटुंबातील मुलांच्या शिक्षणासाठी या निधीचा विनियोग केला जातो.